मित्रांनो, संध्याकाळचे सव्वा सहा झालेले आहेत आणि गुरं आपली रानातून चरत आली चरून आलेली आहेत. पहिला बैल आला आहे, बैलाच्या मागून आपली गाय आलेली आहे. टुमटुमीत होऊन गुरं आपली आलेली आहेत. बारकं वासरू आलेलं आहे. हा आपला लाल्या आलेला आहे, इथे थांबला आहे. त्याच्या मागोमाग पाडा आला आहे. पाडा हुसकाण्याकडून आलाय वाटतं. शिंगाला माती लावली आहे. हा आपला लाल्या आता वाड्यात जात आहेत. हा आपला वाडा आहे. काकाने आत्ताच रानातून गुरं आणलेत. गुरं वाड्यात गेलेली आहेत. आता आपण भात शेती वगैरे संपूर्ण फिरून येऊया. तर चला मग.
हाय मित्रांनो, kokani.manish या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आता संध्याकाळचे सव्वा सहा झालेले आहेत. आता मी चाललो इकडे. दोडक्याची वेल वगैरे आईरू जशी टाकली होती ती फुलल्यात वगैरे. आता तर बघूया कितीशी धरल्यात वगैरे का. तर आता मी तिथे चाललो आहे. एक आपलं पपईचं झाडसुद्धा तिथं आहे. बघूया पपई वगैरे किती धरलेत. माकड वगैरे येतात इकडे, तर खाऊन वगैरे टाकलंय काय बघूया आता आपण. चला तिकडे जातोय मी आता. तुम्हाला तिकडे आपण तिकडे डायरेक्ट जाऊन बघूया. आता तिथे आलेलो आहेत. ही आपली वांग्याची रोपं आहेत बघा, केवढी मोठी झाली आहेत, की काय झुपकेदार झालेत बघा. धरली होती, आता आम्ही काढून नेलेत. आता तिथे तुम्हाला जाऊया आपण, मग तुम्हाला क्लिअर कळेल.
मित्रांनो, आपण इकडे घराच्या पाठीमागे ही वांग्याची रोपं लावली होती. गेल्या वर्षीची आहेत, यंदाची नाही आहेत. बघा किती मोठी झाली. कटिंग केली होती, पुन्हा इतकी मोठी झाली. वांगी आता धरली नाहीत, आम्ही काढून घरी नेलेत. हा इकडे चिबडाचा वेल आहे. हा दोडक्याचा वेल आहे. दोडक्याला फुलं बघा किती आलेत, पण दोडके काही धरले नाहीत. हा पपईचं रोप आहे, मोठं होतं पण माकडाने उड्या मारून ते तोडून टाकलं. तर आता पुन्हा त्याला चार फाटे फुटलेत आणि आता पपई धरलेली आहे. हा चिबडाचा वेल आहे, बघा किती पसरला आहे. दोडक्याला फुलं खूप आलेत, पण दोडका काही धरलेला कुठे दिसत नाही. हे बघा किती पिवळी पिवळी कलरची फुलं आलेत. एक धरलेला दिसतो तुम्हाला, दाखवतो कुठे आहे तो. तो बघा एक खाली धरलाय. झूम करतो मी थोडं, दाखवतो तुम्हाला. तो बघा एक धरलाय. दहा पंधरा दिवसापूर्वी एक मोठा धरलेला मिळाला होता. आता मध्ये पाऊससुद्धा खूप पडतोय, तर फुलं गळून पडतायत. हे बघा, हा आपल्या इकडे दोडक्याचे वेल आहेत. आता आपण इकडे जाऊया परत. हे बघा, हे आपले भेंडे बघा किती मोठी रोपं आलेत. हा इकडं गेल्या वर्षी भोपळ्याचा वेल टाकला होता, अजूनही बघू शकता जिता आहे. हे इकडे भेंडे टाकलेत. हा बघा, हा एक वेल आहे.
पाहू शकता त्याला अजून फुलं येतात. छोटासा इथे एक दोडका धरले भोपळा धरलेला दिसतोय, बघू शकता. मित्रांनो, आता आपण भातशेती बघत घरी जाऊया.
मित्रांनो, आपण तिकडनं वेल बघून आता इकडून अशी आपली भात शेती बघत बघत खाली रोडवरती जाऊया आणि मग घरी जाऊया. हे बघा, इकडून असं आपल्याला खाली खाली जायचं आहे. इकडे माझ्या मागे संपूर्ण आपली भात शेती आहे. तिकडे आता आपण जाऊयात, तुम्हाला तिकडची भात शेती दाखवतो. ही मित्रांनो आपली संपूर्ण भात शेती आहे. खालपर्यंत पुराचर आपण हा भात लावलेली आहे. ह्या आपली सुरुवातीची मळी भात लावणी. पाणी बघा किती साठलंय. दोन तीन दिवस खूप पाऊस पडला, त्या मळ्यांमध्ये पाणी बघा किती साठलंय. ह्या भाताला तसा अजून जोर नाही लागलाय, थोडीशी पात लाल लाल दिसते, बघू शकता तुम्ही. जवळ जाऊन दाखवतो. खाली खाली जाऊया आता आपण. हे बघा, इकडे आपली संपूर्ण भात शेती आहे. हिरवीगार अगदी भात शेती दिसते मित्रांनो आपली. मित्रांनो, असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या kokani.manish या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब देखील नक्की करा, कारण तुमच्या सपोर्टची आपल्या चॅनलला खूप गरज आहे. तर प्लीज प्लीज सपोर्ट करा. हे इकडून रोडने उमराट्याचं पाणी वाहत आहे. काल पाऊस कमी झाला होता, आज पुन्हा जोर पावसाचा वाढलेला आहे. असं आपण आता खाली रोडवरती चाललोय. पाणी बघा कसं मस्त होत आहे. ही आपली भात शेती आहे. चला आता खाली जाऊया. हाय मित्रांनो, आता मी खाली इकडे रोडवरती आलोय. वरतून भात शेती आपण वरतून बघत बघत खाली आलो. ही इकडे आपली भात शेती. आता आपलं तिकडे घर आहे, तिकडे मी आता घरी जातोय. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि kokani.manish या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका, कारण तुमच्या सपोर्टची आपल्या चॅनलला खूप गरज आहे. आता मी हे बघा रोडवरती इकडे खालती आलेलो आहे. आता मी घरी निघालो.
मित्रांनो, आता रोडवरून तुम्हाला आपल्या भातशेतीचा नजारा दाखवतो. आता इकडून रोडवरतून वरती बघू शकता भाताने कशी मस्तपैकी पात लावली आहे, काळी कुट्ट एकसारखी भातं रुजून आहे. आता वीस एक दिवस झालेले आहेत, एकदा खताचा हात मारलेला आहे. बघू शकता इकडे आपण रोडवर आहे, तिकडे आपलं घर आहे. हे इकडे रोड खाली मळे आहेत पासा कोपरे. हे बघा पाहू शकता. आता आपण इथून घरी जाऊया. बघू शकता भात कसं काळं कुट्ट मस्तपैकी झालंय. वीस एक दिवस झाले. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला प्लीज सपोर्ट करा आपल्या.